मित्रांनो, स्पर्धा परीक्षेमधील डमी उमेदवारांची संख्या आता काय वाढत आहे. याला चाप म्हणून आता सरकारी नोकर भरतीमध्ये ज्या ठिकाणी स्पर्धा परीक्षेची परीक्षा होईल त्या ठिकाणी मित्रांनो आता Biometric सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे, ज्यामध्ये विद्यार्थ्यांची Biometric तपासली जाणार आहे, ज्यामध्ये त्याच्या हाताचे म्हणजे बोटाचे ठसे मॅच होत आहेत का व त्या प्रकारची तपासणी करून त्यानंतर कागदपत्रांची तपासणी केली जाणार आहे व त्यासाठी एक जिल्ह्याच्या ठिकाणी काय नोडल अधिकारी किंवा एखादी अधिकारी त्या ठिकाणी नेमला जाणार आहे. यापुढे परीक्षा ही काय प्रमाणित होईल व व्यवस्थित पार पडेल, कसलाही घोटाळा होणार नाही. यापुढे मित्रांनो प्रत्येक परीक्षेमध्ये काय Biometric चा वापर व्हावा व ज्यामुळे काय होईल तर जे डमी उमेदवार परीक्षेमध्ये घुसखोरी करतात त्यांना या परीक्षेमध्ये काय चाप मिळेल. यापुढे मित्रांनो प्रत्येक विभागामध्ये व प्रत्येक विभागाच्या परीक्षेमध्ये काय आता Biometric हे कंपल्सरी व्हायला हवे व ज्या ठिकाणी जे अधिकारी असतात त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केल्याशिवाय व Biometric केल्याशिवाय त्यांना पुढे जाता येऊ नये यासाठी त्यांनी प्रयत्न करायला हवे व Biometric जसे की आरोग्य विभागामध्ये नुकतीच Biometric पद्धतीने काय ही परीक्षा होणार आहे, त्यामुळे अशा निर्णयाचे स्वागत व्हायला हवे आणि यापुढे पण प्रत्येक विभागामध्ये अशा पद्धतीने काय परीक्षा व्हायला हवी. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा व आपल्या अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.